तालुक्यामध्ये कोठोरे फाटा या ठिकाणी आनंद गुळ उद्योगाला आम्ही भेट दिली. या ठिकाणी आनंद मोगल आणि त्यांचा मुलगा कृष्णा मोगल यांची भेट घेतली आणि निश्चितपणानं मला एक समाधान वाटलं की ऊसापासून सेंद्रिय गूळ निर्माण करण्याची छोटीशी फॅक्टरी त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. निश्चितच ग्रामीण भागातील तरुणांनी शेतीवर आधारित प्रक्रिया उद्योग उभा करायला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये डायबिटीजचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे, आजाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि साखर ही केमिकल युक्त असल्यामुळं आरोग्यावरती सुद्धा त्याचा मोठा परिणाम होत आहे. आणि म्हणून सेंद्रिय गुळाकडे पारंपरिक पद्धतीनं लोकांनी आता वळणं अत्यंत गरजेचं आहे. सेंद्रिय गुळाचा चहा असेल, सेंद्रिय गुळ हा आहारामध्ये त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर असेल, हे करणं अत्यंत गरजेचं आहे की आपली प्रकृती आणि आपलं आरोग्य सुदृढ राखायचं असेल तर आता पारंपरिक जी गुळ पद्धत आहे त्याकडं वळणं गरजेचं आहे. निश्चितच आनंद गुळ उद्योग, सेंद्रिय गुळ हा जो काही नवा उद्योग नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यामध्ये कोठोरे फाटा या ठिकाणी सुरू आहे, निश्चितपणानं या उद्योगाची भविष्य काळामध्ये भरभराटी झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण सगळ्यांनी आनंद गुळ, सेंद्रिय गुळ घ्यावा आणि आपलं आरोग्य चांगलं राखावं अशी मी आपल्याला विनंती करत आहे. धन्यवाद.